सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
संविधान टिकण्याची लढाई लढली पाहिजे. कॉम्रेड धनाजी गुरव, रामानंदनगर येथे आचार्य शांताराम गरुड प्रबोधन व्याख्यानमाला. समाजवादी प्रबोधिनी, VY Aba Patil समाज प्रबोधन अकॅडमी व पलूस तालुका परिवर्तनवादी संघटनांच्या वतीने आचार्य शांताराम बापू गरुड लोकचळवळीचे आधारवड प्राध्यापक डॉक्टर ND Patil व शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या स्मरणार्थ सालाबादप्रमाणे रामानंदनगर येथे आचार्य शांताराम बापू गरुड प्रबोधन व्याख्यानमाला सुरू आहे. व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प कॉम्रेड धनाजी गुरव यांचे आरक्षणाचा गुंता कसा सुटेल या विषयावर संपन्न झाले. समाजवादी प्रबोधिनी, VY Aba Patil समाज प्रबोधन अकॅडमी व पलूस तालुका परिवर्तनवादी संघटनांच्या वतीने आचार्य शांताराम बापू गरुड लोकचळवळीचे आधारवड प्राध्यापक डॉक्टर ND Patil व शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या स्मरणार्थ सालाबादप्रमाणे रामानंदनगर येथे आचार्य शांताराम बापू गरुड प्रबोधन व्याख्यानमाला सुरू आहे. यावेळी VY Patil, प्राचार्य प्रताप लाड, सुनील गुरव, तुकाराम अनुगडे, प्राचार्य तानाजीराव चव्हाण, उत्तम सदामते, नवनाथ गुंड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संयोजन समितीचे प्रतिनिधी आदम पठाण, मारुती शिरतोडे, हिम्मतराव मलमे, सुशील गोतपागर, गजानन शिखरे, रवींद्र येवले, बाबासाहेब लाड उपस्थित होते.
सुषमा स्वराज काय उगाच मंत्री होत्या काय? स्वराज ट्रॅक्टर त्यांचाच आहे की. त्यामुळं हे जे शेतीवरचं बजेट जर पूर्वीसारखं राहिलं असतं, अलीकडच्या 10-15 वर्षामध्ये कुठलं धरण नवीन धरलं का? नवीन काय झालं का? नवीन गुंतवणूक झाली का? जर माणसाचे प्रश्न सुटले तर त्याला रस्त्यावर यायची गरज पडत नाही. शेतीतले प्रश्न वाढले आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या नाही तर बेरोजगारी प्रचंड आहे. SC ST मध्ये सगळ्यांना नोकरी आहेत का? OBC मध्ये सगळ्यांना नोकरी आहेत का? नाही. मग आता मराठा समाजाला जर का दिलं आरक्षण, नोकऱ्या कुठनं मिळणार? म्हणजे 300 जागा तुमच्या MPSCच्या निघतात आणि 20 लाख मुलं बसतात. कसं व्हायचं?
त्यामुळं आपल्याला बेरोजगारीचा मुद्दा आणि दारिद्र्याचा मुद्दा फक्त आरक्षणासोबत जोडून सुटणार नाही. दारिद्र्य निर्मूलनाचा आरक्षण हा कार्यक्रम नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट आहे. त्यासाठी तुम्हाला नियोजनपूर्वक काम करायला पाहिजे. हे तुमचं दारिद्र्य वाढवाय बसलेत RSS वाले, हे नाही हे करणार. त्यांनी रेल्वे विकल्या, विमानं विकली, BSNL संपवलं, ST संपवली, महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था बंद करायला चालले, दवाखाने बंद करायला चालले, मिलिटरी सगळी संपवायला चालले. आमची मुलं रोजगाराला कुठे जाणार राखीव जागा मिळाल्यानंतर सुद्धा? त्यामुळं सरकारचं धोरण बदललं नाही तर राखीव जागांना प्रश्न सुटणार नाही. सरकारचं धोरणच बदलायला लागणार आहे, त्याशिवाय हा मुद्दा संपणार.